शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज तारीख आहे 6 जानेवारी 2026, वार मंगळवार. आजचा तुम्हाला मी बैल बाजार दाखवायला आलेलो आहे मित्रांनो धुळ्याचा. तर जिल्ह्याचा बाजार आहे आणि सध्या तळोदा मेलाचा जो माल आहे तो या धुळे मार्केटमध्ये आलेला आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. भरपूर बैल आलेले आहेत. गावरान म्हणजे तुमच्याकडे राहते जी बाबा एक?
हा, एक दोन जोड्या राहतात दादा गावरान.
हां, एक दोन जोड गावरान. काय किंमत आहे गावरानची?
यांची 70,000 सांगायची दादा.
70 सांगायची आणि द्यायचं
हा, द्यायचे फायनल 60 मध्ये देऊन टाकला.
60मध्ये फायनल देऊन टाकायचे.
हा,
कामाची काय गॅरंटी यांची?
कामाची पूर्ण गॅरंटी दादा.
पूर्ण गॅरंटी आहे. गावरान आहेत त्याच्यामुळे टेन्शन नाही आहे मित्रांनो.
गाडा वखर.
गावरान जोड पाहिजे नसेल भेटत नाही. गावरान जोड लई कमी येतात मार्केटमध्ये. चांगली जोड आहे मस्त. घ्यायची असेल नंबर देणार आहे भाऊचा, त्या नंबर.
ही एक जोडी अजून.
ही एक जोड काय भावाची?
यांचे 60,000 सांगायची, फायनल 55ला द्यायची.
बरं, फायनल 55ला द्यायची.
पण
दोघं दातांना करतात आहेत काय सर्व?
एकदम करतात दादा.
हो का? किती आणले आहेत मग आज?
ती आज सहा सहा आपण चार जोड्या आणल्या तर.
4 जोडे आणलेले आहेत. ती तिकडची पाठीमागची
हा, ती पाठे मागची पण आहे दादा. त्यांच्या 55,000 सांगायचे फायनल.
55, ती मोठी जोड ती 75,000.
आणि ती मोठी जोडी 75, ती मोठी जोडी 75,000 सांगायची, फायनल 61ला द्यायची.
हां, फायनल 61ला देऊन टाकायचे. जर समोर गिऱ्हाईक आला तर अजून मानपान होऊन जाईल.
अजून मानपान कम जास्त होऊन जाईल दादा.
बरं बरं. तर बघूया मित्रांनो, चांगल्या जोड्या असतात त्यांच्याकडे. दोंडायच्याचे व्यापार आहे.
8-10 बैल आहे, 2 बैल विकले दादा.
बरं, फोन नंबर सांगा दादा, तुमचं नाव?
95 45 30 48 28.
बरं, घरी पण बैल असतात तुमच्याकडे?
घरी पण बैल असतात दोंडायच्या.
बरं, दोंडायचा, शिंदखेडा आणि धुळ्याचे जर शेतकऱ्यांना पाहिजे नसेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. जवळच्या जवळ तुम्ही बैल खरेदी करू शकता मित्रांनो. 95,000. किती आणले आहेत मग आज?
तीन बैल आहे.
3 बैल आणले आहेत का? ही जोडची 95,000.
हो,
फायनल द्यायचं रेट
करून घेऊ ना कमी जास्त.
कमी जास्त करून घेणार का? दाताला कशी?
दाताला पूर्ण झालेली,
पूर्ण झालेली आहे. बरं, कामाची संपूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी.
बरं, हाकलून दाखवणार इथं गाड्याला बांधून चाक वगैरे.
हो हो हो, बिलकुल. आपण दाखवू.
बरं, तो तिकडचा सिंगल
तो सिंगलचे 45,000.
त्याला 45,000. म्हणजे समोर गिऱ्हाईक आला का कमी जास्त करून घेणार.
कमी जास्त करून.
बरं, तुमचा नाव नंबर सांगा बरं.
माझं नाव बटू चौधरी.
Phone number?
7387068838.
बरं, कंटिन्यू बैल असतात तुमच्याकडे.
हो, बिलकुल
मध्ये पण शेतकऱ्यांनी फोन केला तर तुम्ही बैल जोडी उपलब्ध करून देणार.
उपलब्ध करून देऊ.
बरं, तर मित्रांनो बघू शकता, जर जोडे खरेदी करायचे असेल, चांगल्या क्वालिटीचा माल घ्यायचा असेल तर नक्की त्यांना संपर्क तुम्ही साधू शकता मित्रांनो. पूर्ण जोड बघू शकता, कारण की तिकडे थोडी जायला जागा नसल्यामुळे थोडंसं इथूनच दाखवतोय मित्रांनो तुम्हाला. काय किंमत हो? 80,000. कुठले तुम्ही?
सावडी.
सावडीचे आहेत का? कुठला माल आहे आता? तळोद्याचा आहे का?
बरं, तर मित्रांनो बघा, एक नंबर क्वालिटीचा आहे. दाताला कशी जोड?
पुरे झाले.
पूर्ण झालेले आहेत का? कामाची काय गॅरंटी यांची?
सर्व नागर.
हां, संपूर्ण गॅरंटी. बघा मित्रांनो, जोड म्हणजे जोड आहे. जोडची क्वालिटी छान आहे, मस्त क्वालिटीतली जोड आहे. एकच आणली का मग?
होय.
बरं, फोन नंबर सांगा तुमचा.
8805.
8805.
28.
28.
7107.
7107. फायनल किती घेणार?
फायनल 70,000.
70,000 का? बरं, बघा मित्रांनो, अशी घ्या तर थोडीशी बघू दे. छान जोड मस्त आहे. बघा मित्रांनो, जोड म्हणजे जोड आहे, क्वालिटी बाज जोड आहे. काय किंमत हो?
85,000.
85,000 का? दाताला?
करदात.
कर्जात आहे. बरं, 85 मध्ये काय कमी जास्त?
हा, व्यवहार मागू.
व्यवहारमध्ये होऊन जाईल ना. मागितली का सकाळपासून कोणी?
हा, मागितलं ना.
बरं, फोन नंबर सांगा बरं.
फोन नंबर नाही.
नाही का? बरं, फोन नंबर नाही मित्रांनो त्यांच्याकडे. जोड चांगली, धुळे मार्केटमध्ये आलेली. काय तळोद्याचा माल आहे का?
हा, तळोदा.
तळोद्याचा माल. आज जो माल आलेला आहे धुळे मार्केटमध्ये तो संपूर्ण तळोदा बाजाराचा माल आहे मित्रांनो, म्हणजे तळोदा मेलाचा माल आहे. सध्या तळोदाला मेला भरतो ना, त्या मेलामध्ये भरपूर आदिवासी लोक या ठिकाणी बैल विक्रीसाठी आणतात. मोठा मेला भरतो, तिथून सर्व व्यापारी बांधवांनी तिथून खरेदी केलेली आहे. तळोद्याचा माल आज धुळे मार्केटमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल मित्रांनो. बैल एक नंबर असतात, माळवी जातीचे बैल असतात, गावरान जातीचे बैल असतात. टॉप क्वालिटीचा माल आलेला आहे मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायला यायचं असेल तर आता तुम्ही खरेदी करू शकता, कारण की मार्च महिन्यामध्ये बैलांचे भाव जास्त वाढणार आहेत. आपण तळोद्याचा माल आहे मित्रांनो पूर्ण. तळोदा गेले होते का?
तळोदा गेले.
हां, कोणत्या दिवशी गेले होते?
हो, भाऊ उद्या हो आपले निलमच होते.
शुक्रवारी गेले होते. बरं, किती जोड्या आणल्या?
काय आणल्या ना, 10-12 जोड्या आणल्या होत्या.
10-12 जोड्या आणल्या का?
हा.
आता या दोन आहेत का?
हा, ये ते ये इकडे इकडे भारी.
ते आहेत. बरं, काय याची किंमत काय सांगायला?
किंमतला भाव आहे ना.
किंमतला भाऊ सांग. आमना पद्धत मग आम्ही सस्ता मग इकडे टाकसूत.
त्यांनी 81 सांगू राहिलो.
आम्ही शेतकरीच ना पोरं आहेत, आम्ही सस्ता मा मग 60-60 हजार मध्ये शेत का तुम्ही?
इथे टाका मग. मग
<laughs> तयार आहेत म्हणजे म्हणजे बरोबर किंमत सांगे काय म्हणे?
हो, कम सांगे ना.
नाही का, कमी सांगे का? हां, चला सांगा.
मामा, हे आमच्या गावाचे लोक आहे.
गावाचे लोक आहेत का?
हो, हे यांचे नाव सांगा, नाव सांगा.
बरं, नाव सांगा हो तुमचं.
कल्पेश रमेश गुजर. हे नाव सांगा काका,
हां, तुमचं नाव?
दीपक वंदू गुजर.
नाव सांगा. यांचं भरपूर प्रेम आहे आपल्यावर, गावकऱ्यांचे भरपूर प्रेम आहे बिचारांचं, त्यांची साथ आहे आपल्याला, एकदम भरपूर प्रेम आहे त्यांच्यावर आपल्या,
बरं, मग गावाचे लोक आहेत तर प्रेम राहणारच आहे. गावाचे लोक आहेत तर प्रेम राहणारच आहे. बरोबर.
भरपूर प्रेम आहे त्यांच्या आपल्यावर.
आज तळोद्याचा माल आणलेला आहे मग.
हो, सगळे मेलेचे पहिले.
मेलाचे बैल आहेत. बरोबर.
हो हो,
काय सांगणार किंमत बिंमत?
किंमत विचारा ना, हाकील शेट गेले होते ना
त्यांचे
हां,
त्याला.
81,000 सांगायचे, मागून राहिले त्यांना 65ला.
81,000 सांगायचे. 65ला मागणी झालेली आहे. बरं, दाताला कशी?
कर्जातला
कर्जातला आहे. कामाची काय गॅरंटी यांची?
फुल गॅरंटी आकलून पैसे.
पूर्ण आकलून पैसे अशी व्यवहार होणार आहे मित्रांनो. बघा, आणि इकडची
यांची
72,000 सांगू.
72,000 सांगायला आहे. फायनल द्यायला?
हो, देऊन टाकू ना.
द्यायला फायनल हा, कमी जास्त करून देऊन टाकणार. बरं, यांची पण कामाची संपूर्ण गॅरंटी, आकलून पैसे, असा व्यवहार होणार आहे.
फुल गॅरंटी, आकलून पैसे आणायचे.
तिकडची मोठ्या मापाची आपली कधी नाही हाऊ.
त्यातली किंमत नाही का? हा, तुम्ही आपला ना.
हां, सांगा मग यांनी.
त्याचे 35 मागू राहिले 27ला.
27ला मागून राहिले का? बरं, ठीक. दाताला पूर्ण आहे का अभि?
हा, पूर्ण आहे.
कामाची याची गॅरंटी?
हो, फुल गॅरंटी काम.
फुल गॅरंटी. बरं, तर मित्रांनो, ही पण जोड आहे मोठ्या मापाची आहे, पण हिची किंमत ते व्हिडिओमध्ये नाही सांगताय. त्यांचं असं म्हणणं आहे की व्हिडिओमध्ये आम्ही याची किंमत सांगणार नाही, समोर जर गिऱ्हाईक आलं तरच आम्ही तिला देऊ. तुम्ही ऐकलं बी असेल मगाशी व्हिडिओ चालू असताना ते बोलले. ठीक आहे. 1,10,000. बरं, दातालाही पूर्ण आहे का?
दात आले तेव्हा.
आता नाही, कर दातात दिसून जाईल मला. मला किती ती करतात आहे ना?
करतात ते.
हां, मागताय का?
हो, मागू राहिले 82ला.
कितीमध्ये? 82ला. तुम्ही किती सांगितले?
सांगून दिले 91 पर्यंत.
91 सांगून दिले. करून घ्या मग व्यवहार करा. जोड पण चांगली आहे, मस्त आहे जोड.
वर 3.5 लाख जाऊन द्या. तो पोटाला एका आता तुला देणार जेव्हा बस. अरे मी काय म्हणा, तू रोजवाडी राहील ना का रावण रोजवाडी, रोजवाडी राहील ना का रावण रोजवाडी.
बोल द्या एक शब्द बोल द्या तुम्ही बी आणि द्या, करा व्यवहार सकाळ सकाळ मग. का हो?
अरे वस्तू बी एका
काय तुषार भाऊ, काय किंमत बिंमत?
एक दे दी ना, एक चलेगा उधर.
एक दिदी अच्छा एक.
दाम तो म्हणलेलं ना का घोड्या तो त्याला चलच्या नाही. हा बी.
बघा दात बघा, दोन दात, चार दात आहे.
दे म्हणा.
दिले का किरण दादा?
दिले का किरण भाऊ?
दिले का?
हा दिले.
या
कसा?
जाऊ दे, आता ते व्यापारी दे.
कोणी शेतकरी उभे राहतात व्यापारी.
हा, व्यापारी का व्यवहार?
हो
बरोबर. तर मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार झालेले आहेत. व्यापाऱ्यांनी घेतलेली किंमत आपल्याला सांगता येणार नाही, पण व्यवहार गॅरंटी काय दिली पण त्यांना आपण संपूर्ण काही माणसाची कामाची गॅरंटी संपूर्ण.
नाही का, सगळ्या कामाची गॅरंटी. हो.